ॐ श्री परमात्मने नमः. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. पुंडलीक वरदे हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु श्री तुकाराम महाराज की जय. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुदेवो महेश्वरः, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. अखंडमंडलाकारं व्याप्तमेन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. प्रपन्नपारिजाताय तोत्रवेत्रैकपाणये ज्ञानमुद्राय कृष्णाय गीतामृतदुहे नमः. वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरु. मूकं करोति वाचालं पंगुं लंघयते गिरिं यत्कृपातमहं वंदे परमानंदमाधवं. श्रीहंस ब्रह्मात्री जयात मुख्य श्रीदत्तनारायण लक्ष्मणाख्य परंपरा ज्याची ऐसी वदान्य तोहा श्री गुरु श्री बलभीम धन्य. जयाचे केलिया स्मरण होय सकळ विद्यांचे अधिकरण, तेची वंदो श्रीचरण श्री गुरूंचे. जयाचे नि आठवे शब्दसृष्टी अंगवे, सारस्वत अवघे जिव्हेसिये. वक्तृत्व गोडपणे अमृता ते पारुखमणे, रस होती ओळंगणे अक्षरासी. भावाचे अवतरण अवतरवती खूण, हाता चढे संपूर्ण तत्वबोध श्री गुरूंचे. पुंडलीक वरदे हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, सद्गुरुनाथ महाराज की जय. तेव्हा मित्रांनो, आज आम्ही गुरुकुल भागवत आश्रम चिचोंडी पाटील इथे आलेलो आहोत. तर असं ठरवलं, बऱ्याच दिवसांनी आता लाईव्ह आलेलो आहे, तर म्हटलं चला बाबा आपण आश्रमावर आलो म्हणून या ठिकाणी मुद्दाम आता बऱ्याच दिवसाचं लाईव्ह राहिलेलं होतं, म्हणून आता प्रवचनाचा एक योग यावा या दृष्टिकोनातून मग आता आज सुरू करू म्हटलं. आश्रमावर आल्यामुळं निदान इथलं वातावरण फार सुंदर आहे. आता तुम्हाला दिसतच असेल, या ठिकाणी मंदिर आहे आणि इथे समोर आता ज्वारीचं उभं पीकही आहे, सुंदर अशा प्रकारचं आहे आणि हिरवगार असं वातावरण असल्यामुळे या ठिकाणी मुद्दामून असं एक चिंतनाकरता म्हणून स्वानंद प्रबोध नावाचा एक ग्रंथ आहे. परमपूज्य प्रातस्मरणीय सखयानंद महाराज, आनंद संप्रदायाचे सखयानंद महाराज होऊन गेले. ते श्री संतामाईंचे ते सद्गुरू होते, फार मोठे महात्मे होते ते. बलभीम महाराजांचे ते शिष्य होते आणि संतामाईंचे ते गुरु होते. आणि संतामाईंच्या शिष्या परमपूज्य प्रातस्मरणीय सद्गुरू श्री चंपामाई महाराज यांचे मंदिर या ठिकाणी आहे. म्हणून अशा या पावन सानिध्यामध्ये थोडं चिंतन करावं म्हणून सखयानंद महाराजांचा जो स्वानंद प्रबोध नावाचा एक ग्रंथ आहे, छोटासा ग्रंथ आहे मित्रांनो, बघा हा असा छोटासा ग्रंथ आहे पण अतिशय सुंदर अशा प्रकारचा ग्रंथ. याच्यामध्ये आत्मज्ञानाविषयी आणि तत्वज्ञानाविषयी सुंदर अशा प्रकारचं चिंतन याच्यामध्ये आहे. तर भावतरंग नावाचा एक पहिला भाग आहे जो सखयानंद महाराजांनी तो गुरु शिष्य संवादामध्ये त्या ठिकाणी गुंफलेला आहे. तर बघूया आपण त्या ठिकाणी गुरु शिष्याचा, आणि आपली जी भारतीय परंपरा आहे ना ती संवादाची आहे, विसंवादाची नाही आहे. या परंपरेमध्ये तत्वबोध जो होतो तो संवादाने होतो. तुटे वाद संवाद तेथे करावा, जिथं वाद तुटतो तिथं संवाद असतो. म्हणून अशाच प्रकारचा तो संवाद अत्यंत आवश्यक आहे. तुम्ही कोणताही ग्रंथ घ्या, भागवत धर्माच्या याच्यामध्ये अंतर्गत येणारे कोणतेही ग्रंथ घ्या, त्याच्यामध्ये तुम्हाला संवाद दिसेल. अगदी म्हणजे भागवतामध्ये गेलात तुम्ही तर राजा परीक्षित आणि शुकदेवांचा संवाद आहे, सूतमुनींचा आणि शौनकादिकांचा संवाद आहे, असे अनेक संवाद त्याच्यामध्ये आहे. भगवद्गीता तुम्ही घेतली तर तो अर्जुनाचा आणि भगवंताचा संवाद आहे. गुरु शिष्याची एकांती जी झाली एका अक्षराची वदंती माऊली पण म्हणतात. गुरु शिष्याचा जो संवाद असतो तो एक वेगळ्या पद्धतीचा संवाद असतो. त्याच्यामध्ये प्रापंचिक म्हणा किंवा देह तादात्म्य धरून ज्या गोष्टी येतात तसलं काहीच नसतं. जे काय असतं ते अध्यात्म असतं, जे काय असतं ते स्वला जाणण्याचा मार्ग असतो. तुम्ही ज्या जगामध्ये काही जरी मिळवलं आणि स्वतःला जर जाणलं नाही तर काहीच उपयोग होत नाही, काहीच उपयोग होत नाही. हा, मृत्तिकेतेव सत्यम असं म्हटलेलं आहे. किंवा एक जर तुम्ही माती जर जाणली तर मग घट मोरा परळ वगैरे जाण्याची काही गरज नाही. कारण का तर घटामध्ये मातीच आहे, त्या गाडग्यामध्ये माती आहे, रांजणामध्ये माती आहे. मातीशिवाय घट होऊ शकतो का? नाही होऊ शकत. मातीशिवाय घट होऊ शकत नाही. माती नुसती माती जर असेल तर त्या घटाचा अभाव आहे का नाही? घटाचा अभाव आहे तिथं. सत्कार्यवाद जे आहेत ना, सत्कार्यवाद सांगणारे जे लोक आहेत ते मात्र काय म्हणतात, ते किंवा मातीमध्ये घट होता म्हणून आला.
त्यांचं म्हणणं काय की मातीमध्ये घट होता म्हणूनच तो तयार झाला, जर त्याच्यात घट नसता तर तो तयार झाला नसता, असं त्यांचं म्हणणं. कोणाचं? सत्कार्यवादांचं. परंतु माऊलीची एक ती इतकी सुंदर ओवी आहे. माऊली म्हणतात काय, घडे गाडगे याचे कोंब, भूमी आतून निघती स्वयंभ, हा का कुलालमतीचे गर्भ उमटले की. माऊली म्हणतात ते मातीमध्ये किंवा त्या पृथ्वीमध्ये घडे गाडगे वगैरे याचे काय कोंब आहेत का, ते उगवले? अरे नाही म्हणले, ते तर त्या कुंभाराच्या डोक्यातून आले. <laughs> त्याची कल्पना त्यांनी साकार केलेली मित्रांनो. त्या कुंभाराच्या डोक्यात होतं, तो जो निमित्त कारण आहे ना त्याच्या डोक्यात होतं आणि त्याने ते साकार केलेले. तसं हे जे विश्व आहे, हे जे जग आहे ना, हे त्या परमात्म्याच्या डोक्यातले. तुम्ही म्हणाल त्याला डोकं आहे का? अरे त्याला डोकं नाही, काहीच नाही, रंग नाही, रूप नाही, नाही वर्ण छाया. तो स्वयं येतो, व्यापक आहे आणि एक आहे. हे आहे हिंदू धर्माचं तत्वज्ञान. परमात्मा कसा आहे? एकच आहे, तो व्यापक आहे आणि तो सर्वत्र भरून उरलेला आहे. तो असा परमात्मा आहे, तो सचेतन आहे, तो ज्ञान स्वरूप आहे. ज्ञान हे त्या परमात्म्याचं स्वरूप आहे आणि त्याला जाणायचंय आपल्याला. आता त्याला जाणायचंय म्हणजे आपल्याहून भिन्न असं नाही जाणायचं, आपल्याहून तो भिन्न नाही असं जाणायचंय आपल्याला. आणि त्याच परमात्म्याला वाटलं की बाबा एकोहम बहुश्याम प्रजायती, मी एकटाच अनेक व्हावं असं त्याला वाटलं आणि तो एकटाच अनेक झाला. तो एकटाच अनेक झाला. एका जनार्दनी एकपणे उभा, चैतन्याची शोभा शोभतसे. तो परमात्मा तो जिकडं तिकडं तो शोभतो. किंवा अनुभवामृतामध्ये माऊली म्हणतात जग असं की वस्तू प्रभा. अरे जग म्हणजे काय? जग हे वैचित्र्याने जे नटलेले ते जग जग नाही, मग वस्तुप्रभा. ती वस्तू म्हणजे ब्रह्म. वस्तू या शब्दाचा अर्थ काय तिथं? ब्रह्म. आणि अशी ती वस्तू जी आहे ना, ती वस्तूच नटलेली आहे. आणि ती वस्तूच नटलेली आहे, ते तुम्ही म्हणजे वस्तू आहेत, तुम्हीच आहेत ते, तुमच्याहून भिन्न नाही कोणी, बिलकुल नाही. गणेशानंद महाराजांच्याकडे त्यांचा एक शिष्य होता, बरेच होते त्याचे, पण बाबा सहज म्हटले की अरे मला कोणी शंका विचारित नाही. मग त्यांच्या शिष्याने एकाने उभं राहिलं, एक म्हणलं बाबा मला शंका आहे. म्हणले काय? ते म्हणलं महादेवाचा बाप कोण? बाबा म्हणले तूच आहे. <laughs> ते म्हणलं महादेवाचा बाप कोण? बाबा म्हणले तूच आहे महादेवाचा बाप, तू नीट विचार कर. नाही नाही, मी कसं काय होईल, मी कसं काय, मी तर जीव आहे, मी असं आहे, मी तसं आहे. बाबा म्हणले अरे वेड्या, तू ब्रह्म आहे का नाही? त्या ब्रह्मातून हे सगळं ब्रह्मा विष्णू महेश वगैरे सगळे निर्माण झालंय.
माझा बाप तूच आहे म्हणले, दुसरं कोणी नाही. कारण तुझ्या संकल्पने जगत निर्माण झालंय आणि तिन्ही देव निर्माण झाले. तर मित्रांनो, तात्पर्य अर्थ असा आहे की ते ब्रह्म जे आहे ते स्वयंब्रह्म तू आहे, ते तुला जाणायचंय. त्याच्याकरता सखयानंद महाराजांनी काय केलं, गुरुशिष्य संवादाने इतकं सुंदर अशा प्रकारचं रचलं. ते म्हणतात, आता बघा, तो शिष्य म्हणतो की पाहे पा शरीराच्या गावात जया लागी आले पांडवा, तो कार्यार्थ आगवा सांडून या. माऊली म्हणतात असं, महाराज मला तेवढं कृपा करून सांगा. सद्गुरू म्हणतात, हे संत ज्ञानेश्वर महाराजांचं म्हणणं अर्थ पाहण्याचं आहे का तुला स्वतःचा हेतू कर्तव्य सांग. तुला स्वतःचा हेतू कर्तव्य म्हणून बघायचंय का नुसताच अर्थ करायचा शब्दाला? तुला शब्दज्ञानी व्हायचं का? काही वेळेला होतं ना तसं, काही लोक कसे असतात, नुसताच अर्थ बघायचा. नुसता अर्थ बघून चालत नाही ना. अहो, नुसता अर्थ जरी म्हटलो मी, तुम्ही ब्रह्मात, तुम्ही म्हणले मी ब्रह्म आहे, चालतं की एवढ्यावर? नाही चालत. तर ते जाणावं लागतं, ते जाणावं लागतं, ते मी ब्रह्म आहे हे जाणून घ्यावं लागतं. मग तसंच येते, ते म्हणतात की शिष्य म्हणतो मी हे स्वतः विचार करून पाहिले तेव्हा माझ्या अनुभवाला असं आलं की नरदेहाचं मुख्य कर्तव्य आहे ते करावे अशी माझी पूर्ण इच्छा आहे. गुरु महाराजांना तो म्हणतो नरदेहाचं जे कर्तव्य आहे ते मला माहीत नाही, ते मला करायचंय. या नरदेहाला आपण आल्यानंतर काय करायला पाहिजे कळलं पाहिजे ना. निळोबरा एका ठिकाणी असं म्हणतात की येथे येऊन केले शिकाई विठ्ठल नाही आठविला, आहारे मुडा भाग्येना गेला पतना मो भ्रमे. अरे बाबा, इथे येऊन काय करायचं हे जर तुला कळलं नाही तर काय उपयोग आहे? काहीच उपयोग नाही ना. तुम्ही या मनुष्य देहाला आले, मग आले म्हणजे आलेच का नुसते? अरे इथे येऊन करायचं काय? तुम्हाला जायचं कुठं? को हम कथमिदम जातम, मी कोण आहे, मला कुठं जायचंय, इथं असताना मला काय करायचंय? प्रपंच करणं, लेकरं बाळं मुलं बाळं होणं म्हणजे फार विशेष नाहीये का? नाही. अरे बाबा, तुकाराम महाराज म्हणतात नाही तरी काय थोडी श्वान शुक्रे बापुडी. अरे बाबा, ते श्वान शुक्र म्हणजे कुत्रे डुकरं किती कमी येतं, त्यांना तुमच्यापेक्षा जास्त लेकरं होते, म्हणजे काय त्यांचं जीवन कृतार्थ आहे का? नाहीये. वरती त्यांनी काय म्हटलं, पाहे पा शरीराच्या गावा जया लागी आले पांडवा. शरीराच्या गावाला, शरीराला आपण का आलो? तो कार्यार्थ आगवा सांडून या. ते कार्यच विसरलेत माणसं की हे शरीर देवाने का दिलं बा? देवे दिला देह भजना गोमटा, तो या झाला फाटा बाधिकेचा. देवाने देह का दिला? तर भजना करता दिला. आता भजन म्हणजे काय? टाळपा खोजाचं भजन भजन नाही, भजन त्याच्या पलीकडे. भज हा त्यातला मूळ धातू आहे. भज या धातूचा अर्थ असा होतो की सेवा करणे, आहे का नाही? मग आता तुम्हाला जो नरदेह दिला तो नरदेह जो आहे तो परमार्थ साधण्याकरता दिला. ते राहिल्या बाजूला आणि बसला प्रपंचच करीत. म्हणजे प्रपंच करू नये अशातला भाग नाही.
तुकाराम महाराजही म्हटले की बाबा प्रपंच करू नको असं नको, पण ते करत असताना तू परमात्म्याकडे लक्ष ठेव, परमात्म्याला तू जाण म्हणले. तेव्हा म्हणतात सद्गुरू म्हणतात नरदेहाचे मुख्य कर्तव्य परमार्थ प्राप्त करून घेणं आहे. शिष्य म्हणतो परमार्थ म्हणजे काय, कशाला म्हणायचं बा परमार्थ? लोक करतात यज्ञ याग होम हवन आमक तमक, हे परमार्थामध्ये मोडतं का? नाही मोडत. ते इतके मोठमोठे यज्ञ करतात, हवन करतात, मग ते परमार्थात मोडतं का? नाही मोडत ते परमार्थामध्ये. तर भगवत प्राप्ती करून घेऊन मोक्ष मिळवणं म्हणजे परमार्थ आहे. योग याग विधी येणे नोय सिद्धी, वायाची उपाधी दंभ धर्म माऊली म्हणतात. आगा यागाची वाटा जे निघाले का सुभटा, त्या दुःखाचाची वाटा भागा आला. जे योग याग वगैरे करायला निघाले त्यांच्या वाट्याला दुःख आलं. आणि ते आता हल्ली कलियुगामध्ये यज्ञ यागाची वगैरे काही गरज नाहीये. हा, आता काही लोक म्हणतात नाही नाही ते यज्ञ याग हवन पाहिजे, अमकं पाहिजे तमकं पाहिजे. भले माणसा, त्याने मोक्ष नाही होत. मोक्ष फक्त ज्ञानाने होतो, बाकी कशाने होत नाही. मग तुम्ही मनुष्य देहाला आले म्हणजे कशाला आले? मोक्ष संपादन करण्याकरता आले. परमार्थ करणं, परमार्थ म्हणजे काय? परमार्थ म्हणजे भगवत प्राप्ती करून घेणं आणि मोक्ष संपादन करणं म्हणजे परमार्थ आहे. बाकी परमार्थाच्या नावाखाली सगळे पोट भरायचे कामं चालू आहेत, बाकी दुसरं काहीच नाही. हा, त्याला परमार्थ नाही म्हणायचं. कर्मकांड वगैरे जे ते परमार्थाचे ते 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 सगळे अंधश्रद्धेमध्ये मोडून ते म्हणतात की शिष्य म्हणतो मग कोण भगवंत, मोक्ष कशाला म्हणायचं, मला काही समजत नाही. सद्गुरू म्हणतात सच्चिदानंद रूप परमात्मा असे श्रुती म्हणते तोच भगवंत. व ज्या सत्तेने विश्व चालते, ज्याच्या प्रकाशाने प्रकाशले जाते ती सत्ता म्हणजे भगवंत आहे. जन्म मरणाच्या बंधनापासून सुटणे म्हणजे मोक्ष किंवा संसार दुःखाची निवृत्ती व परमानंदाची प्राप्ती म्हणजे मोक्ष. खरा परमार्थ असा असतो. हा, उत्तमा सहज स्थिती, मध्यमा ध्यान धारणा, अधमा देवपूजा आणि अधमा अधम तीर्थयात्रा. उत्तमा सहज स्थिती, सहज स्थिती म्हणजे काय? कशाला म्हणजे अरे सहज स्थिती म्हणजे मोक्ष. उत्तम अधिकारी जो आहे ना त्या मोक्ष स्वरूपात सहज असतो, त्याचं ज्ञान जागा असतं ना, तो सहज असतो. आता जो हाडाचा शेतकरी आहे ना त्याला कळतच लगेच. तुम्ही आलेले मला काय म्हणले, अण्णा ज्वारी लईच मस्त आहे बरं का. हा, अजून एक शब्द वापरला तुम्ही, हा, की ज्वारी जी आहे ती बरोबर आली म्हणले. कारण का पेरले तुम्ही ना, मग तुम्हाला माहिती आहे ना याची कुठपर्यंत त्याची स्थिती जाणार आहे. याची सहज स्थिती म्हणजे दाणे भरले की याची सहज स्थिती होईल. <laughs> एका बीजा केला नाश मग भोगिले कणीस. पहिल्यांदी जे बीज तुम्ही पेरलं ते तुम्हाला शेवटी दिसलं का म्हणायचं याची सहज स्थिती आहे.
पण जर समजा ही जर कहाणी निवडली, याच्यामध्ये जर काही कंस काळे निवडले तर मग त्याचा अर्थ काय होईल? सहस्थिती नाही होणार, ती नाही होणार, कारण ती कोणत्याच कामाचं नाही ना. मग ती सहस्थिती कशी काय होईल? होणार नाही. मग सहस्थिती कधी? जे मूळ बीज आहेत त्याची स्वरूपावस्था परत प्रकट झाली आणि शेवटी तेच दिसलं का, बस तेच खरं, ती त्याची सहज स्थिती आहे. वृक्ष जो आहे, आता आपण आमच्या इथे एक उमराचं झाड आहे सुंदर, त्याला उमरच येत नव्हते, फार वाईट वाटायचं, म्हणलं याला फलधारणा का होत नाही बा. नेहमी आलो का मी त्याच्याकडे बघायचो, याला फलधारणा का नाही. आज तिथं उमरं इतके लगडलेत की विचारता सोय नाही. हे काय, याचा अर्थ काय? ती सहज स्थिती आहे. फलधारणा झाली, फल मिळालं का, ती सहज स्थिती आहे. माऊली तेच म्हणून राहिलेत 18व्या अध्यायामध्ये, येथ अविद्यानाशे स्थळ तेने मोक्षोपदान फळ, या दोही केवळ साधन ज्ञान, हे इतुलेची नानापरी निरूपिले ग्रंथ विस्तारी. माऊली म्हणतात की बाबा येथ अविद्यानाशो हे स्थळ, अविद्येचा नाश, परमानंदाची प्राप्ती, आणि ही परमानंदाची प्राप्ती होईल ती ज्ञानाने होईल. आणि हे एवढंच सगळ्या ज्ञानेश्वरीमध्ये किंवा भगवद्गीतेमध्ये एवढंच सांगितलेलं आहे, याच्या व्यतिरिक्त बाकीचं काही नाही सांगितलं. आणि जे सांगितलं ते दृष्टांत वगैरे तो तशा प्रकारचं आहे ते. तेव्हा सद्गुरू म्हणतात की परमात्मा कसा आहे? सच्चिदानंद रूप आहे. सदचिद आणि आनंद हे तीन त्याचे त्या ठिकाणी लक्षणं सांगितलेत. सदरूप त्या ठिकाणी परमात्मा म्हणजे सत्यरूप आहे. सत्य तू सत्य तू सत्य तू विठ्ठला कागा दाविला जगदाकार, परमात्मा सत्य स्वरूप आहे, सदरूपत्व आहे. चिद म्हणजे ज्ञान, तो परमात्म्याचं स्वरूप कसं आहे? ज्ञान स्वरूप आहे, तो सत्स्वरूप आहे. आणि तिसरं सांगितलं आनंद. परमात्मा कसा आहे? आनंद. आनंद निरपेक्ष असतो. सुखाला सुख आणि दुःख हे सापेक्ष आहे. दुःखाच्या सापेक्ष सुख आहे, पण आनंदाच्या सापेक्ष कुठं काय? आनंद ही स्वरूपस्थिती आहे. आनंद ही स्वरूपस्थिती, सहज स्थिती आहे. म्हणून काय म्हणतात सुभाषितकार, उत्तमा सहज अवस्था. उत्तम अधिकारी जो आहे ना तो सहज स्थितीमध्ये राहतो पठ्ठ्या, त्याला काय बाकीचे करत नाही. आता तुम्ही विचार करा, समजा जज आहे तो सहज स्थितीमध्ये, त्याला काय बाकीचं बघायची गरज नाही पडत. वकिलाला बघावं लागेल ना, कारण त्यांनी केस घेतलेली आहे, त्याला बघावं लागेल, त्याला अभ्यास करावा लागेल. जज्जाचा अभ्यास होऊन गेलेला आहे, <laughs> त्याचा अभ्यास होऊन गेलेला आहे. तो येऊन तुम्ही बघा ना, सगळे वकील त्याच्या पुढे येतात, झुकतात, त्याला नमस्कार करतात, त्याला सांगतात सगळं. मग आरोपीचा असतो, फिर्यादीचा असतो, सगळं कुठं ना त्याच्या समोर होतो. जज्ज कोणाचा आहे? हा वकील कोणाचा म्हणजे आरोपीचा, हा वकील कोणाचा? फिर्यादीचा. जज्ज कोणाचा? कोणाचाच नाही. जज्ज साक्षी आहे ना हो. साक्षी चेता केवलो निर्गुणश्च, ते ब्रह्म तसं आहे, कोणाचंच नाही.
ब्रह्म कोणाचं नाही, ते सहज स्थितीमध्ये आहे. तसं तो महात्मा जो आहे ना तो सहज स्थितीमध्ये असतो. हा, त्याला कर्म करायची गरज नाही, काय नाही काय नाही काय नाही. माऊलीचा अमृतानुभवामध्ये म्हणतात स्वेच्छाची झाला विधी, स्वैर झाला समाधी. तो जो महात्मा आहे सहज स्थितीमधला, तो त्याची इच्छा हाच त्याचा विधी आहे. त्याला वाटलं आज एकादशी आहे, नाही मी खाता जेवण करणार, तो जेवण करतो, त्याला काही पाप लागत नाही, कारण तो सहज स्थितीमध्ये असतो. त्याला कोणी विधी लावू शकत नाही, त्याला कोणी त्या ठिकाणी नियम सांगू शकत नाही. हा, नियम सांगू शकत नाही त्याला कोणी. जे ज्याला कोणी म्हणेल का तुम्ही इतक्या वाजता या म्हणून, नाही, नियम त्याला नाही ना, नियम आपल्याला आहे, तसं आहे ते. आणि मध्यमा ध्यान धारणा, मध्यमाधिकारी जो त्याला ध्यान करावं लागतं, त्याला चिंतन करावं लागतं, आणि मग त्याची वृत्ती तयार होते, आणि मग त्याची वृत्ती सहस्थितीकडे वाटचाल करते मध्यमाधिकाऱ्याची. आणि अधमा देवपूजा, जो त्याच्याही खालचा अधिकारी आहे, ज्याला हेही कळत नाही तेही कळत नाही, अशी परिस्थिती त्याची जी आहे, तो अधम अधिकारी जो आहे त्याला देवपूजा, त्याला कर्मामध्ये टाकतात की तू कर्म कर्म, तू देवपूजा केली पाहिजे, तू कर्म केलं पाहिजे, तू यज्ञ होम हवन वगैरे इकडे डोकं लावलं पाहिजे. उत्तम अधिकाऱ्याला काहीच गरज नसती. आणि अधमाधम देवपूजा तीर्थयात्रा, म्हणजे अतिशय अधम आहे, ज्याला काहीच कळत नाही, त्याला सांगावं लागतं जा तीर्थयात्रेला हिंड, तीर्थयात्रेला जाय चुकू नको, हे त्याच्याकरता आहे. अर्थात महात्माही तीर्थयात्रेला जातो, तो जातो तीर्थयात्रेला, त्या तीर्थांना पावन करायला जातोय महात्मा, आणि हे जातात ते हे शुद्ध होण्याकरता जातात. पण हा अत्यंत कमी प्रतीचा अधिकारी आणि उत्तम अधिकारी जो तो वेगळा आहे, तो सहज स्थितीमध्ये असतो. म्हणून म्हणले उत्तमा सहज स्थिती, मध्यमा ध्यान धारणा, अधमा देवपूजा, अधमा अधम तीर्थयात्रा. तेव्हा सद्गुरू म्हणतात की बाबा त्याने सच्चिदानंद स्वरूप परमात्मा जो आहे त्याला जाणायचे, संसार दुःखाची निवृत्ती आणि परमानंदाची प्राप्ती म्हणजे मोक्ष आहे. शिष्य म्हणतो सच्चिदानंद परमात्मा कुठं आहे, कोणत्या देशात आहे? त्याने आपली सामान्य भूमिका घेऊन विचारलेले आहे. सद्गुरू म्हणतात सच्चिदानंद परमात्मा सर्वव्यापी असून सर्व प्राणीमात्राच्या ठिकाणी आहे. ज्ञानोबाराय म्हणतात सर्वाघटी राम देहादेही एक सूर्यप्रकाशक सहस्ररश्मी, प्रत्येक घटाघटामध्ये स्त्री पुरुषामध्ये सर्वच्या ठिकाणी जो आहे तो परमात्मा सूर्यकिरणाप्रमाणे समान आहे. हा, त्याने विचारलं देव कुठं, देव कुठं कुठं म्हणून नाही. स्वामी विवेकानंद त्या अमेरिकेमध्ये एका शाळेमध्ये गेले आणि तिथं मुलांच्या समोर त्यांनी व्याख्यान दिलं. तर त्या वर्गामध्ये एक मुलगा उभा राहिला, तो म्हणला Swamiji where is a God?
स्वामीजींनी ते खडू घेतला शिक्षकाकडून आणि त्या फळ्यावर लिहिलं, गॉड is everywhere, परमात्मा सगळीकडे, परमात्मा सगळीकडे. आणि त्याच्या खाली लिहिलं, गॉड is now here. हां, अलीकडं पहिले नाही, सॉरी, एक वाक्य असेल त्यांनी, God is nowhere, God is nowhere. आणि त्या नो म्हणजे NO, nowhere, NO आणि त्याच्या पुढं WHERE. त्या WHERE म्हणजे व्हेअरमधला W फक्त अलीकडे घेतला, NOला जोडला, NO याला जोडला, तर तिथं त्याचा अर्थ असा आला की गॉड is now here. देव इथेच आहे, देव तुमच्याच ठिकाणी, नवे नवे तुम्हीच देव आहात, तुमच्याहून देव भिन्न नाही, किंबहुना तुम्हीच आहात. सर्वस्य चाहम हृदय सन्निविष्टो, अरे तो सर्वांच्या हृदयामध्ये, एरवी सर्वांच्या हृदय दिशी मी अमुक आहे ऐसी, जे बुद्धीस पुरे अर्निशी ते वस्तुगामी, ती वस्तू म्हणजे मीच आहे. सगळ्यांच्या ठिकाणी आहे आहे असं जे बरोबर स्फुरण चालू आहे ते म्हणजे मीच आहे, माझ्याहून ते भिन्न नाही आहे. तात्पर्य अर्थ की तू परमात्माच आहे, तू ब्रह्म आहे. शिष्य म्हणतो आम्ही एक दिवशी देवळातला देव पाहतो, ते काय त्याने मोक्ष मिळेल का? देवळामध्ये देव बघतो आम्ही एक दिवशी, मग त्याने मोक्ष मिळेल का? सद्गुरू म्हणतात ज्या मागील संतांनी सच्चिदानंद परमात्म्याचे ज्ञान करून घेऊन मोक्ष मिळवला व जगास तरुणोपायार्थ ग्रंथ केले, त्यांच्या पश्चात ह्या प्रतिमा आहेत. आम्ही कसं केलं म्हटले, मागच्या संतांनी सच्चिदानंद परमात्म्याचं ज्ञान करून घेतलं, ते ब्रह्मरूप झाले आणि जगाला तरुणोपाय व्हावा म्हणून मूर्तीपूजा दिली. मूर्तीपूजा जी आहे ती मूर्ती म्हणजे देव नाही, मूर्ती म्हणजे देव नाही, पण त्याच्याकडे बघून त्या परमात्म्याचे स्मरण होतंय तुम्हाला आणि तेवढ्या करता ती मूर्ती. म्हणजे असा एक अधिकारी आहे की ज्याला देव कळत नाही, मग त्याच्याकरता असं दिलं. जसं लहान मुलाला पांगुळ गाडा दिला का ते चालायला शिकतं, तसं आहे ते प्रतिमा. अवघे ब्रह्मरूप रीता नाही ठाव प्रतिमा तो देव कैसो नाही, तुकाराम महाराजांनी प्रश्न विचारला. मग मूर्ती म्हणजे देव नाही, पण मूर्तीला बघितलं की देवाचं स्मरण होतं. तुम्ही विचार करा, आपल्या आईवडिलाचा फोटो आपल्या घरामध्ये असतो, मग फोटो म्हणजे आपले आईवडील आहेत का? नाही. मग त्या फोटोकडे बघितलं का आपल्याला आईवडिलाचं स्मरण होतं, तोच प्रकार आहे. ते म्हणतात, सद्गुरू म्हणतात अरे हा झालं ते. शिष्य म्हणतो तर त्या प्रतिमांच्या पूजा अर्चेपासून आम्हाला मोक्ष मिळेल का? मग आम्ही मूर्तीपूजा आणि प्रतिमांची पूजा केली तर आम्हाला मोक्ष मिळेल का महाराज? सद्गुरू म्हणतात नाही मिळणार. बघा सद्गुरूंनी परखड सांगितलं बरं का, तुम्ही देवपूजा करा नंतर काही करा, मोक्ष मिळणार नाही. कारण ज्ञानावाचून मोक्ष नाही, ज्ञानाशिवाय मोक्ष नाही ना.
ज्ञानदेव म्हणे मोक्ष ज्ञानाविन नाही नाही आणि निवृत्तीची. मोक्ष ज्ञानाशिवाय नाही व ज्ञान बोलल्या वाचून कळणार नाही ना. कसं कळल ज्ञान बोलल्या वाचून? सद्गुरू संवाद मी तुम्हाला म्हणणार ना की गुरु शिष्य संवाद आहे, पण ते जर बोलले तर कळल. ते ज्ञान बोलता न येणाऱ्या मूर्तीपासून कसं होईल? होत नाही. त्यालाच नामदेव महाराजांचा दृष्टांत पाहावा. नामा म्हणे देव देही दाविला उपकार केला खेचरांनी. नामदेव महाराजांचे उदाहरण बघायचं. शिष्य म्हणतो मोक्ष कशाला म्हणावं हे मला कळत नाही, तर ते मला कृपा करून सांगा. शिष्य म्हणतो मोक्ष कशाला म्हणावं हे मला समजत नाही, तेव्हा कृपा करून मला मोक्ष कशाला म्हणतात ते सांगा. असो, झालेली सेवा माऊलीच्या चरणी समर्पित करतो. राहिलेला विषय पुढच्या सत्रामध्ये घेतो. या ठिकाणी थांबतो. पुंडलिक वरदे हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु श्री तुकाराम महाराज की जय.